मित्रांनो, आज आपला पहिला ब्लॉग आहे आणि आपले मित्र आता वाट बघत आहेत बाहेर. आपण गणपतीचं पहिलं दर्शन घेऊन आपण पुढं ॲडव्हेंचरला आपल्या सुरुवात करूया. आधी आपलं पहिलं घरच्या गणपतीचं दर्शन घेऊया, मग मंडळाच्या गणपतीचं दर्शन घेऊ आणि पुढे आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा आपला पहिलाच ब्लॉग आहे आणि तो पूर्ण त्याला जास्तीत जास्त व्ह्यूज होऊ दे, लाईक येऊ दे आणि सबस्क्राईब येऊ दे. आणि मंडळी, हे बघितलं का मी जे व्हिडिओ टाकत होतो हे आमच्या गोविंद पथकानं हे बक्षीस मिळवलेले आणि हे पाच लाखाचं पारितोषिक मिळवलेले पहिलं बक्षीस. आणि हा आमचा या वर्षीचा गोविंद पथकाचा एकटा.
पहिला हा डोंगर दाखवतो, ते डोंगरात.
आमचं मार्केट आहे मेढा गावचं आणि आम्ही ह्या रोडून रोडवरून आम्ही सरळ जाणार आहे. हे आमचं मार्केट बघितलं का तुम्ही?
गणपती गणपती
हे आपले फॅन लोक आहेत, हे आमचे फॅन लोक आहेत बघा, आलेत मुंबईवरून मला भेटायला खास. बघा हे हे इथंच राहतात बेड्यामध्ये, आमचे फॅन लोक आहेत. हा आमचा चौकातला गणपती आहे बघा. आपण निघालो आपल्या डेस्टिनेशनला आणि तुम्ही हे लोकेशन बघून ठेवा आणि ह्या डोंगराच्या पलीकडे आपल्याला जायचंय. तुम्हाला हे डोंगर मी दाखवतो आणि निसर्गाचा तुम्ही आनंद घ्या. बघा हे हिरवगार हिरवगार आहे डोंगर, ही झाडी झुडपे आहे. पावसामुळे एवढं म्हणजे हिरवगार की असं वाटतं की इथं स्वर्गामध्ये आलेलो आहे. आणि ह्याच्यापेक्षाही ह्याच्यापेक्षाही तुम्हाला मी जिथं नेणार आहे, फक्त तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा की खरंच तुम्ही म्हणाल की बाबा एक नंबर हा व्हिडिओ होता.
आम्हाला काय घाला घेऊन आलाय रे?
हे कसं चिखल विकल आहे या डोंगर रानात आणि ह्या चिखलातून आम्ही हे गाड्या वगैरे अशा घेऊन येत आहे. आणि तुम्हाला जे दाखवायचे जे सब सरप्राईज आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
इथं वरती पांडवकालीन परत तिकडे ब्रिज वगैरे होईल.
आपण पुढं लोकेशनला पोहोचलोय आणि इथं आपले हे मित्र भेटलेले आहेत आणि आपल्याला जिथं जायचं आहे तिथं ते घेऊन जाणार आहे. तुम्हाला आत्ताच मी सांगणार नाहीये वेल डायरेक्शन.
वेल डायरेक्शन.
चला तर आपण चालू करूया आपला ट्रॅक.
ट्रेकिंग सारखं उतरू शकतो, पण गाडीचा रस्ता वगैरे नाही.
लोकेशन बघा, ती आहे वेळा. हे लोकेशन जरा साईडला झालं, त्यामुळे हे व्हिडिओ घेतो. आता पूर्णपैकी बघा, अजून पण तिथं. मित्रांनो, आता आपण डोंगर चढत आहोत. ह्या डोंगरामध्ये आल्यावर म्हणजे इथून जाऊसच वाटत नाही, कारण इथलं लोकेशन जे आहे ना, ते लोकेशन तुम्ही बघा, पूर्ण धुकं आहे आणि एवढं फॉग आहेत ना की पुढचं दिसतच नाही आहे काय. तरी पण आपण तुम्हाला जे दाखवायचं आहे, तुम्हाला जे सर सरप्राईज द्यायचं आहे ते आपण देणार आहे आणि तुम्हाला ते आम्ही दाखवणारच. इथली माणसं बोलतात की तिथं वाघ असतो, काही जण म्हणतात की ती प्राचीन गुफा आहे आणि काही जण म्हणतात की <clears throat> ते पांडवांनी केलेली आहे. तर बघूया आपण तिथं स्वतः जाऊन त्या गुफेमध्ये आपण आतमध्ये जाणार आहे. तिथं काय आहे काय नाही ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आम्ही आलो इथं आहे हनुमान हनुमान मंदिरात.
नाही केलं.
आपण वरती चढतोय, खूप झाडे आहेत, तरी आपण असं या दगडांवर पाय देऊन आपण घसरू पण शकतो, त्यामुळे सावधगिरीने आपण चाललं पाहिजे. बघा लोकेशन बघा, आम्ही आलो पूर्ण ढगात, पूर्ण ढग बघा, पूर्ण धुका आहेत तिथं, ती उभी आहेत बघा. लोकेशन
स्वर्गात स्वर्गात एकदम एकदम टॉप हाय रेंजला
स्वर्गात आलो, स्वर्गात.
मित्रांनो, हा सायलीचा काटा आहे.
तिचा काटा मिळाला इकडे या बंड्यावरती. म्हणजे क्वचित कदाचित पण साई पण या बंड्यावरती फिरू शकते किंवा तिचं एक बीळ पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो सगळे सर, त्याची माहिती पण देतो ते खाली गेल्यावर.
मित्र बघा, आपल्याला साळीचं बीळ दाखवतो आणि इथं हे घसरतंय. हा कसा झोपतोय आणि झोपून किती साळीचं बीळ बघतो बघा. बंडा घसर घसरतंय बंडा, हळू
आणि त्या साईडला
थांब.
आणि शिकायचं
तू कोकण नाही तो
कुठे साळीचं बीळ?
इथे खाली एकदम खाली दिसणार नाही, जंगल झालं ते काय
इथं खाली साळीचं बीळ आहे आणि पूर्ण जंगल आहे आणि
काय
तिथे एक बीळ आहे,
आतमध्ये म्हणजे खाली पण आपल्याला जायला येणार नाही.
ते उंच एक बीळ आहे, दिसला का ते? तिथे एक बीळ आहे बघा.
ते ओपन असतं. हे शिका काय झाड आहे, नॅचरल शिका काय.
ते नॅचरल शिक काही झाड आहे.
इथे खाली
खाली उतरायचं आपल्याला, त्या टोकातून खाली उतरायचं.
इथं तलाव पण आहे, नैसर्गिक तलाव आहे आणि पूर्ण धुकं आहे बघा मित्रांनो. म्हणजे एवढं लोकेशन एवढं हे भारी वाटतंय ना, मस्त. बघा ह्याला तहान लागली, ह्यो पाणी घेतोय प्यायला. अक्षय पुढं बघ, बघा खोल बघा इथून. आणि आपल्याला असंच तिकडं पलीकडच्या साईडला आपल्याला खाली जायचंय. आणि मधोमध वाघ वाघाचं वाघाचं इथं म्हणजे इथून खालून जिथून आपण आलो, जिथं गाव लागलं तिथून इथं या तलावामध्ये विसर्जन करायला इथं ही लोक येतात. म्हणजे हा मित्र आहे माझा हा, आणि याच्या घरचे याची फॅमिली इथं हा तलावामध्ये गणेश विसर्जन करायला जातो. आपला हा पहिलाच ब्लॉक आहे आणि आपण आलेलो आहे तिथं वाघोबाची गुफा बघायला. त्यामुळे ह्याला सर्वात जास्त लोकांनी बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला मी नक्कीच वाघोबाची वेळा दाखवेन. कितीही पाऊस येऊ दे, किती धुकं येऊ दे, भले पुढचं का दिसेना, पण तुम्हाला हा दाखवणारच. मित्रांनो हे पूर्ण म्हणजे हा जो पट आता आम्हाला सापडला साळी, आम्हाला सापडला साळीचा काटा, म्हणजे इथं भरपूर प्रा प्राणी असणार आहेत. आणि तिथं पाण्याचं जे तळ आहे तिथे तुम्ही तुम्हाला पाण्याचं तळ जे दाखवलं तिथं हमखास प्राणी पाणी प्यायला रात्रीचं येतात. आता माझा मित्र तो विशाल, विशाल बोलला की आपण एक दिवस तरी इथं टेंट म्हणजे टेंटला यायचं इथं राहायला. ठीक आहे बोललो बाबा येऊया आपण. आणि त्या मित्राला विचारलं की बाबा इथं आम्ही राहू शकतो का, का प्राणी वगैरे येतात. तो बोलला हा तिथं तलाव आहे म्हणलं तिथं ते पाणी प्यायला येतात, गवा असतो, जास्त डुकरं आहेत, गवे येतात आणि बाकी म्हणला श सांबर वगैरे तर असतात बोलला. म्हणला आता बिबट्या वगैरे त्यांना मागच्या दोन महिन्यापूर्वी तर दिसला इथं बिबट्या, शक्यतो बिबट्या पण असू शकतो, बघूया आपण. ह्याला आला ऑफिसमधनं फोन, ह्याला सुट्टी नव्हती आज, मी त्याला सुट्टी घ्यायला लावली कारण आम्हाला जायचं हायकिंगला, ते वाघोबाचं बीळ बघायला. त्यामुळे त्याला म्हणलं भाई सुट्टी घे, मी मुंबईवरून आलोय कारण मी मुंबईला असतो. आता पाच दिवस आहे, आम्ही पाच दिवस ही फिरणार आहे आणि ब्लॉग बनवणार. हे आवाज त्याला किती उत्साही पोरं आहेत, त्यांना वाघोबाच्या बिळात जायचंय, खूप उत्साहित पोरं आहेत आणि त्यांना ते वाघोबाचं बीळ बघायचंय. मारतात एवढं धोकं आहे की आम्हाला ते दिसत पण नाहीयेत, फक्त शिट्टी मारतात, आम्ही त्या आवाजावर चाललोय.
इथे दाखवतो तुला एक पॉईंट. तिकडे
काय
तिकडे तर पाणी पूर्ण ते दिसतं त्याच्या बाजूला पूर्ण पाणी.
तिकडं पाणी म्हणतात का, ती दिसलीच आता आम्हाला लांबनच, पण क्लिअर दिसत नाहीये तेवढी.
हॅलो, दोन मिनिट. हा हा.
हे आम्ही इथून पण खाली उतरलो एकदा.
कुठून? इथून खाली उतरलेला का? मित्रांनो, हा बोलतोय की इथे गुह गुहेचा मुखवटा आहे, आपण बघूया.
ह्या दगडाच्या खालतून एक एक्झिट आहे
हा का, तुम्हाला दिसत असेल दगडाच्या खाली एक एक्झिटचा मुखवटा आहे
आणि एक तप तिथे ते कोण आणि इथे इथे
आणि तिथे एक, म्हणजे इकडे दोन आणि तिकडे दोन असे चार झाले.
आणि तिथे
कुठे?
एकदम लास्ट एंडला खाली.
तिकडे का?
हा तो दिसतो ना खाली असं.
लालवाला ना, आपण तिथे जातो ते.
हा नाही तिथे नाही झाला आपण दुसरी
हा हा अगं इथे एक एक्झिट आहे, म्हणजे पूर्ण गुफा आहे.
आपली मेन गुफा इथे.
म्हणजे आतमध्ये जर गेलो, जर आपल्याला रोड कळला नाही तर आपण फसलो म्हणून समजायचं.
इथे पण झोपून ट्रेक आहे ते हा
कास पड काय म्हणतो ना, कास पडल्यापेक्षा बघ किती फुले.
हा पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल.
इथं पूर्ण जंगल आहे. आता हे धुकं असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही. हे धुकं जेव्हा हटेल ना तेव्हा हे बघितलं ना की तुम्ही इथून हलणार पण नाही, फक्त याचा आनंद घेत राहाल. मित्रांनो, हा म्हणतोय की एवढी मोठी गुफा आहे, आतमध्ये जर आपण गेलो तर आपला रोड येताना जर कळला नाही तर आपण फसणार आहे, मग आपल्याला कोण वाचवेल सांगता येत नाही.
त्यासाठी चॉक घेऊन सोबत या. कोणी ट्रॅक करत असाल तर एक चॉक घेऊन सोबत या, जेणेकरून तिथे टिकमार्क करून, आणि एक मोठा पॉवरफुल टॉर्च घेऊन सोबत या बस.
बघा, तो म्हणतोय की एक चॉक घेऊन या आणि कंपल्सरी टॉर्च तुमच्याकडे पाहिजे, कारण गुफेमध्ये अंधार आहे. आता आमच्याकडे तर टॉर्च नाही आहे, मोबाईलच्या बॅटरीवर आम्हाला सगळा खेळ करायला लागणार आहे.
गुफेमध्ये कोणते पण प्राणी पक्षी असू शकतो, साप वगैरे पण असू
हा म्हणतोय की गुफेमध्ये कोणतेही प्राणी, कोणतेही म्हणजे काही असू शकतं, साप असू शकतो, कुठलाही प्राणी असू शकतो. बघूया आता कशाला पोहोचलोय. मी तुम्हाला वाघोबाची गुफा दाखवतो, वरून दाखवतो आणि नंतर आम्ही शेवटी खाली जाणार आहे. ही बघा वाघोबाची गुफा, मी तुम्हाला बोललो नाही दाखवतो म्हणून. आणि ही बघा, ही पठारावरून म्हणजे ह्यो हा पठार आहे, हा पठार आहे. आता पठाराच्या खाली म्हणजे मध्यभागी ही गुफा आहे. आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, चांगली आहे. बघूया आपण प्रयत्न करतोय ते. हे एक्झिट गेट ह्या पूर्ण पठारामध्ये मोठी अशी गुफा आहे. चला तर मित्रांनो, आता आपण चालू करूया. आपण चाललोय आता त्या गुफेच्या जवळ आणि पाचच पाच ते दहा मिनिटात आपण तिथं पोहोचणार आहे. हा रोड आहे जाण्याचा, हे पठार आहे, पूर्ण पठार आहे आणि त्या पठाराच्या खाली म्हणजे पलीकडच्या साईडला गुफा आहे. आणि इथं गवत पण जास्त आहे, त्यामुळे आम्हाला पण भीती वाटते की इथं साप वगैरे असेल, त्यामुळे आम्ही बघत बघत हळूहळू चालतोय. बघा हा मित्र माझा कसा उतरतोय ते, म्हणजे पूर्ण खाली आहे, खाली असं पठारच आहे.
शकतो.
त्या त्या साईडला नाही का?
पूर्ण घसरतंय यार बघा. आता आपण पण प्रयत्न करूया खाली जायचा. मला तर खूप भीती वाटते, तरी पण आपण प्रयत्न करायचा आहे.
या एका एकाने या.
आमचा परशा आता खाली उतरतोय, त्याला भीती वाटते खाली उतरायची. बघा नीट परशा, पाय व्यवस्थित टाक.
सातारकर, राजधानी सातारा.
जोश चढला आता त्याला परशाला आमच्या. खाली बस, पाट पाट पाटी पाट पाटी ठेव, सरळ नको बघू.
अरे इकडे इकडे हे बघ इकडे खाली उडवत राहते. आईला रस्ता पण दिसना. तू नाही का दगड घालून
परशा आता उतरतोय खाली. ना नाही, चढताना परत आपण येताना कुठं चढायचं? खालूनच जाऊया ना, खालून जागा आहे ना,
चला आता सगळी जाऊ.
खालून पण जागा आहे. परत इकडून काय यायचं ना आपल्याला, फक्त आता उतरायचंय.
हे सगळे उतरू द्या. उतरा येणार.
काय परशा? परशात आपला काहीतरी बोलतोय, उतरता उतरता त्याला जोश चढलाय बोलण्याचा. पांड्या पाट पाट करून जा, तसा नको जाऊ, सरळ घसरशील तसाच. दोन मावळे आमच्या खाली उतरलेले आहेत. आता राहिलोय आम्ही तिघ जण. ए पान नको टाकू. खाचे पकडते खाचे. अक्षय उतरतोय, पहिल्यांदा ट्रेकिंगला आलाय तो, आता कधीच कुठं बाहेर गेला नाही. त्याची फक्त तारांबळ बघा खाली उतरताना. पूर्ण जंगल आहे. हा कडा पण पूर्ण खाली उतरलेला आहे आणि हा जंगल आहे. अक्षय खाली उतरलाय आणि तो खूप खुश झालाय खाली उतरलाय ते. इथं आपले मित्र थांबलेत, कारण अक्षय अक्षयला उतरायत नव्हतं, त्यामुळे त्याला प्रोत्साहन देत होतं खाली उतर उतरण्यासाठी. आता आपण पूर्ण आतमध्ये जंगलात जाणार आहे, तिथं गुफेत जाणार आहे. बघा पूर्ण झाडे, ह्या झाडांच्या आतून आपल्याला जायचं. आता खाली एवढं काहीतरी साप वगैरे असतील, आपण खाली पायाखाली बघत जायचे.
बघूया. चला, आमची हालत बेकार झाली. एक तर खूप तिथनं गाडीवरनं प्रवास आणि ही पूर्ण पठार पार केला आणि इथून खाली उतरलेलो आम्ही, म्हणजे तुम्हाला दाखवलं मागाशी व्हिडिओ तिथून. आणि आता इथून पूर्ण जंगलामधनं आपण प्र प्रवास करायचा आहे. पूर्ण ट्रॅकिंग जंगल सफारीच होणार आहे आपली. रोड पण सापडत नाही, पूर्ण झाडं गवत असे मोठे झालेले आहेत. त्याच्यामुळे आपण आलो वाघोबाच्या गुफेच्या खाली आणि आपल्याला आता तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आता किती पाच एक मिनिटाचा रोड राहिलाय, पूर्ण चढण आहे, तेवढं चढायचं आणि थेट वाघोबाच्या गुफेपाशी. अयो पडलो. पूर्ण जंगल आहे आणि आता वाट आपल्याला कुठे सापडेल काय माहिती नाही, तरी पण आपण बघूया, त्यांना आवाज देऊ, आले तर ठीक, आता आपल्याच वाट शोधून जावं लागेल. मित्रांनो, वाट चुकलोय आपण. मित्र आपले कुठे गेलेत माहिती नाही, पूर्ण जंगल आहे. आता आपल्याला वाट शोधत शोधत त्यांना हाक मारत आपल्याला तिथपर्यंत जावं लागणार आहे. आम्ही दोघेच पाठीमागं राहिलोय. आम्ही पाठीमागे शूटिंग करत होतो आणि ही कुठे निघून गेली, त्यांनी आवाज दिला आम्हाला, आम्ही बोललो येतो, पण आता वाट चुकलोय, वाट चुकलोय आपण, चाललोय आपण. ते जे आलेत पण ते दुसऱ्या वाटेने गेले, ते आपण दुसऱ्या वाटेने. तर बघूया आपण ती वाट. हा बघा, हे कुठंच दिसत नाहीयेत. चला चला, दिसली बघा इकडं, ती वरती येतं आणि आम्ही इकडे खाली. शेवटी आम्ही जंगलातून बाहेर आलो, इकडं परत पण जंगल लागले आणि आपले मित्र इकडे थांबलेले आहेत आपल्यासाठी, कारण आपण वाट चुकलेलो मगाशी. त्यामुळं तुम्हाला ती वाघोबाची गुफा दाखवतो. आता जवळच आले, तिथपर्यंत आम्ही पोहोचणार. मित्रांनो, शेवटी आपण पोहोचलोय वाघोबाच्या बिळापाशी. खूप लांब आहे इथून, पण आपल्याला त्या बिळाच्या इथं पोहोचायचंय, वाघोबाच्या गुफेच्या इथे. चला तर आपण जाऊया, आपला ट्रॅक चालू ठेवूया आणि आपल्या व्हिडिओला लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका. एवढी छान फुलं आहेत, ही छान फुलं आहेत. आपण शांत बसू आणि या ट्रॅकिंगचा आनंद घेऊया, कारण इथं पक्ष्यांचे आवाज आणि काही प्राणी दिसण्याची संभवता आहे. त्यामुळे आपण हळूहळू ट्रॅकिंग करूया. हे बघा गवत, गवत खूप आहे. मला तर भीती वाटते, कारण काय यामध्ये साप वगैरे असतात त्याची. तर बघूया आता शांत आपण ट्रॅकिंग करू.
अरे हाकलंय कोणतरी इथं बारक्या. काय माणसं असतात इकडे येऊन कोण केलं जनावराचे हे शंभर टक्के जनावराचे बेकार बिकार असतात.
प्राणी मा- माणूस नाही लागला.
नाही
बघा इथं, बघ इथे, तिकडे तिकडे पाय टाक, लेफ्ट साईडला, राईट साईडला, राईट साईडला,
पाय दिसत
इकडे एकदम.
हा राईट साईडला टाक.
हा तो गु दिसते की.
मित्रांनो काहीतरी वेगळं दिसलंय आज, ते तुम्हाला दाखवतो मी. हे जनावरांच्या पायाचे म्हणजेच गावा गवारेडा जो असतो त्या पायाचे ठसे आहेत हे.
गौरळे
बहुतेक इथं गवेरेडे येत असावेत. तसं हे मित्रांनो जंगल बऱ्याच प्राण्यांनी युक्त आहे.
भांडे इथं
गवे असतील, भेकर असेल, ससे असतील.
ते डुकराने काढलेले बघ.
हे रानडुकरांचे करामत बघा मित्रांनो, इथं
इथून ये.
सगळं खांदून टाकले.
रानडुकर आहेत की रे इथं?
हे काय रानडुकरं सूर असेल. हे इकडे इथून ये रस्ता आहे.
मित्रांनो आपण थोडं जरा वाट चुकलेलो, पण आपले गाईड आपल्याला वाट दाखवत आहेत.
हे चला, हे बघा आपण ज्याच्यासाठी आलेलो वाघाची गुफा, आपण तिथपर्यंत दोनच मिनिटात पोहोचणार आहे, कारण आपला एक माणूस खाली राहिलाय, तो हळूहळू चढत येतो कारण घसरते पूर्ण. बाकीचे सगळे पुढे गेलेले आहेत. उतरताना पण पाटे आणि आता पण पाटे. अक्षय की रे,
ए चल.
आपल्याला ज्यासाठी यायचं होतं वाघोबाची गुफा, त्या गुफेच्या जवळ आपण पोहोचलोय. आता फक्त आपल्याला त्या गुफेमध्ये आतमध्ये जायचंय, काय आहे ते बघायचं.
वाघाचा बिळ वाघाचा बिळ करतेस, गुफा कोण म्हणायचं?
मित्रांनो ही बघा वाघाची गुफा. काही टीम मेंबर्स आपल्यावरती चढलेले आहेत. आपण सगळे त्याच्यावरती जाणार आहोत. आतमध्ये एकदम नयनरम्य दृश्य तुम्हाला बघायला भेटेल.
का आपण या गुफेत चढतोय आता.
हा.
चढाई एक म्हणजे खडी आहे चट्टान. आता इथून आपल्याला चढायचंय. वर आपण वर जाऊ गुफेमध्ये. दोन दरवाजे. पाय नाही, पाय फक्त पकड, कारण चालू केलं ना?
खेडवाल्याचा फोन आलाय.
मित्रांनो, अर्ध्यापर्यंत चढलोय, पुढे चढूया. कट करू नको.
आता इथनं असं तिकडं जायचं पलीकडे.
मित्रांनो, शेवटी आपण इथं वाघाच्या बिळात पोहोचलेलो आहे. आतलं दृश्य बघू आपण.
बघा बघा.
मित्रांनो, आपण ज्याची वाट बघत होतो, आपण गुफेमध्ये आलेलो आहे आणि इथं पहिल्यांदा आल्या आल्या आम्हाला वाघाच्या पायाचे ठसे दिसलेत आणि ही गुफा बघण्यासारखी आहे. मी तुम्हाला पूर्णपैकी गुफा दाखवतो आणि त्याचं आपण वर्णन माझ्या मित्राला विचारू, तो काय ते सांगेल.
हा पूर्ण व्ह्यू आहे. व्ह्यू नंतर गुफेचा एंटर येते, एंट्रन्स इकडून आहे. एंट्रन्स नंतर एक इथून एक डोअर आहे. एक असं इथे असे डोर आहेत, वेगवेगळे डोर आहेत. या गुफा आतमध्ये कितीपर्यंत आतमध्ये आहेत अजून कोणालाच नाही माहिती. कोणी एवढं आतमध्ये अजून तर गेलेलंच नाही आणि आम्ही पण नाही जाणार, कारण आम्ही इथं आल्या आल्याच ते वाघाच्या पायाचे ठसे बघितले. हे बघा, वाघाच्या पायाचे ठसे, त्यामुळे आम्ही एवढा रिस्क घेऊन आतमध्ये जाऊ नाही शकत. हे पूर्ण अंधार आहे आतमध्ये. एक प्रॉपर फुल पॉवरवाला टॉर्च घेऊन आणि चॉक वगैरे काहीतरी एक खूनमार्क करायला आतमध्ये घेऊन जाऊ शकता, पण कोणत्या प्राण्याचा कुठे रावा असेल सांगू शकत नाही. एक रिस्क न घेता आपलं आपण बाहेरूनच येऊन बघून. हो का, इथे एक असं केलेलं आहे. इकडे वाघाच्या पायाचे ठसे पण आहेत इकडे बघा. त्यामुळं जास्त रिस्क न घेता कोणी आतमध्ये तर जाऊ नये. बघायचं असेल तर बाहेरूनच येऊन बघून जाऊ शकता तुम्ही,
माहिती असेल तर.
कारण या गुफेची माहिती प्राचीन काळापासून ही गुफा आहे, माहीत नाही लोकांच्या पुनर्वसनासाठी बनलेली असेल किंवा कशासाठी बनलेली असेल, अजून पण त्याचा काय इतिहास माहीत नाही प्रॉपरली. बघून घ्या.
आपल्या मित्रांना आता पूर्ण माहिती दिलेली आहे, पण ह्या ज्या गुफा बघितल्या आम्हाला एवढंच समाधान वाटलं. आम्हाला वाटलं, आम्ही म्हणलं की इथं पार्टी करून जावं, पण आम्ही आल्या आल्याच इथं पहिलेच गुफेच्या आतमध्ये आल्यावर इथं वाघाचे ठसे दिसले. हे तुम्ही बघितले का? हे मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो हाताने. हे बघा, इथं पूर्ण वाघाचे ठसे आहेत. हे हे आम्हाला इथं आल्या आल्या पहिल्यांदा दिसले वाघाचे ठसे. मी तुम्हाला एकदा पूर्ण गुफेचं गुफेचं पूर्ण दर्शन देतो, म्हणजे कुठले कुठ किती गुफा आहेत, काय आहेत ते, हे मी तुम्हाला समजवतो, सांगतो. माझ्या मित्रांनी देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण आपण बघा, हा पूर्ण लाल माती, ही सगळी लाल माती बघा. हा पूर्ण एक दरवाजा आहे, हा गुफेचा पहिला दरवाजा आहे. इकडं आतमध्ये अंधार आहे, कारण आम्ही आतमध्ये शिरू शकत नाही, कारण काय जनावर वगैरे असेल, वाघ बिबट्या वगैरे काय. इथे एक आहे, इथे एक गुफा आहे. दोन तीन चार, ही एक पाच,
आणि तुम्हाला वरतून दाखवलेलं ते एंट्रन्स एक्झॅक्ट इकडे एक्झिट येते, मगाशी वरतून दाखवलं.
आणि ही सहा हे सहा दरवाजे. आता ह्या सहा दरवाजातमध्ये म्हणजे आम्ही मागच्या वेळेस आलेलो, पण मागच्या वेळेस आम्ही आतमध्ये गेलतो, पण आता आम्ही जाऊ शकत नाही, कारण इथं वाघाचे जे म्हणजे ठसे आहेत, वाघाचे पंजाचे नाही तर बिबट्याचे कशाचे तरी ठसे आहेत, त्यामुळे आम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही. मित्रांनो, आपली वाघाची गुफा तिकडे राहिली. आपण तिकडून ह्या खालच्या भागातून चालत चालत वरती आलोय. मी चालताना शूटिंग का काढली नाही, कारण पाऊस आहे आणि आम्ही मोबाईलवरती शूटिंग करतोय. आम्ही काही नवी जुने यूट्यूबर नाही, आम्ही नवीनच आहे आणि आमचा हा पहिला ब्लॉग आहे, त्यामुळं तुमचा आम्हाला प्रेम पाहिजे फक्त. नो, आम्ही आता वाघोबाच्या गुफेतून खाली उतरलो आणि रिटर्न प्रवास करतोय. पण जाता आता हे दोन बिळा अजून दिसलेत, म्हणजे गुफा अजून दिसल्या या, आणि पूर्ण हत्तीचा माता आणि पूर्ण हत्तीचं म्हणजे टेक्चरच असं दगडीमध्ये उभं राहिलेलं, हे तुम्ही बघू शकता. लोकेशन हे रेंडीमोर. मित्रांनो, आपला ट्रॅक इथंच संपलेला आहे.
चला, बाय बाय बाय.
हे मित्र आपले आता घरी चालले त्यांच्या, आणि आपण इकडून सरळ रोडवरून आपण तिथं खाली गाड्या लावल्यात, आपल्या तिथपर्यंत जायचंय. चला बाय.
तर मित्रांनो, आपला ट्रेक आता संपलाय. आपण तिथं गाड्या आल्या होत्या, तिथंच आपण परत आलोय. आणि आता आपण ज्या मारुतीचं दर्शन घेऊन गेलतो त्याच मारुतीचं आपण परत एकदा दर्शन घेऊया, कारण की आपला ट्रेक खूपच सुखकर झाला आणि एकदम अविस्मरणीय क्षण होता.